Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
25 जून संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. जो करणार जातीची बात त्याच्यावर मारणार सणसणीत लात, जातीपातीच्या राजकारणावरून नितीन गडकरी संतप्त. केजरीवालांना पुन्हा एकदा हुलकावणी, सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन दिला, पण तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला नाही. केंद्रीय दलाच्या भरतीत माजी अग्निवीरांना 10% आरक्षण, CISF RPFसाठी तरतूद. JDUमध्ये मनीष वर्मा यांना मोठी जबाबदारी, नितीन कुमारांनी बनवले पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस. MSPची हमी, पेन्शन, कर्जमाफी, शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरणार, संयुक्त किसान मोर्चाची घोषणा. अधिवेशनापूर्वी PM मोदींची NITI आयोग अर्थतज्ज्ञांसोबत बैठक. गुन्हेगारीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर, मुख्यमंत्र्यांची कामापेक्षा शोबाजी सुरू, अंबादास दानवेंचं वक्तव्य. हिंमत असेल तर आमच्या मागण्या मान्य करा, आदित्य ठाकरेंचं थेट राज्य सरकारला आव्हान. मंत्रालयातील बैठक निष्फळ, दुधाला 30 रुपये दरही देणार नाही, खाजगी कंपन्यांची भूमिका, आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय. काही लोकांकडे पैसे खर्च करण्यासाठी मोठी क्षमता, अशा इलेक्शनमध्ये फायदा होतो, जनतेच्या निवडणुकीत नाही, जयंत पाटलांचं वक्तव्य. आमचे आत्मबळ पूर्वीपेक्षाही अधिक, विधानसभेसाठी गाफील राहून चालणार नाही, माजी खासदार हिनाताई गावित यांचं वक्तव्य. आदिवासी नारी शक्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने इगदापुरी तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांना अनुदान मिळावा यासाठी महाविकास आघाडीचे आंदोलन. महायुती मजबूत आहे, येणाऱ्या विधानसभेत पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीला पराभूत करेल, सुधीर मुनगंटीवारांचं वक्तव्य. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर वसंत मोरे यांचं पहिलंच वीज बिल विरोधात आंदोलन.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प बाधितांचे जलसमाधी आंदोलन. फिल्मी स्टाईल पाठलाग करून कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांची सुटका, दोघांवर गुन्हा दाखल. उच्च न्यायालयाचा राहुल गांधी यांना दिलासा, RSSची आडनामी केल्याची तक्रार. महायुतीची मतदानाची रणनीती यशस्वी, 9 जागा जिंकून दिला महाविकास आघाडीला धक्का. नाशिक मुंबई हायवेवर भीषण दुर्घटना, सुसाट ट्रॅक्टर कारवर आदळल्याने मामा भाच्यासह दोघे ठार. सरकारने दिलेले आरक्षण चांगलं, पण 50% नसल्याने टिकणार नाही, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. किसान सन्मान निधी रक्कम वाढणार, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी मोदी सरकारची योजना. विद्यापीठ महाविद्यालयांनी मुलींच्या मोफत शिक्षणाच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी, चंद्रकांत पाटील यांचे आदेश.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.